नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अशी आनंदाची बातमी आहे आणि शेतकरी मित्रांनो, ती बातमी म्हणजे कर्जमाफी संदर्भात आहे. कारण की मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये कर्जमाफी संदर्भात प्रश्न आहेत. याचबरोबर कर्जमाफीचा गुंतागुंत आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही योजना नव्याने राबवण्यात येणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफीसाठी काही ठळक मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर थकीत कर्जदार शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येईल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला असा मुद्दा आहे की ही कर्जमाफी किती लाखांपर्यंत होणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अगोदर एकच महत्त्वाचं एक सांगतो की याच्या अगोदर मित्रांनो, राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 2023चं पार पडलं गेल्या वर्षी आणि गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री <coughs> देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आलेली होती आणि ती घोषणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये राबवणार आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. मागील अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली होती आणि तीच घोषणेची अंमलबजावणी आता राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी कर्जमाफी आहे ही कर्जमाफी सरसकट 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार आहे. याचबरोबर दुसरा मुद्दा महत्त्वाचा, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, याच्यामध्ये दुसऱ्या मुद्द्यामध्ये असं लिहिलेलं आहे की अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता कोणत्या वर्षातलं कर्ज या योजनेच्या माध्यमातून माफ होणार, तर याच्यामध्ये असं दिलेलं आहे की मार्च 2019 ते मार्च 2023 पर्यंतचं कर्ज या 3 ते 4 वर्षातल्या कालखंडातले शेतकरी या कर्जमाफी योजनेमध्ये पात्र होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना कोणते कर्ज माफ होणार आहे, तर मित्रांनो, तुमचं जर सातबाऱ्यावरती पीक कर्ज म्हणजेच क्रॉप लोन घेतलेलं असेल तर तुमचं क्रॉप लोन तुमचं 2 लाख रुपयापर्यंतचं क्रॉप लोन राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याकडे 5 लाख रुपये कर्ज असेल तर त्याचं माफ होणार का, तर त्याचं उत्तर असं आहे की मित्रांनो, एखाद्या शेतकऱ्याचं 5 लाख रुपये जर कर्ज असेल तर त्याचं फक्त 2 लाख रुपये माफ होणार आणि उर्वरित जे काही 3 लाख राहिलेलं आहे ते त्या शेतकऱ्याला भरावं लागणार आहे. अशा प्रकारे तेवढं भरून त्याची सातबारा कोरी होणार आहे. परंतु मित्रांनो, एखाद्या शेतकऱ्याचा 1.5 लाख असेल तर त्याचा 1.5 लाख माफ होईल, 2 लाख असेल तर 2 लाख माफ होईल, त्याचबरोबर 2.5 लाख असेल तर 2 लाख माफ होईल व वरचे 50,000 रुपये त्या शेतकऱ्याला भरावे लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये फक्त 2 लाख रुपये माफ होणार आहे, 2 लाखाच्या वरची कर्जमाफी मिळणार नाही. मित्रांनो, आता ही कर्जमाफी राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लागू होणार आहे आणि राज्यातील 34 जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांकरिता 29,000 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. त्यामुळे राज्यातील 34 जिल्ह्याची कर्जमाफी करण्यासाठी 29,000 कोटी रुपये आवश्यक आहेत. तर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा म्हणजे आता ही कर्जमाफी कधी होणार? तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या लोकसभा निवडणुकी आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच ही सरसकट कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून ही लोकसभेची निवडणुकीच्या अगोदर जर कर्जमाफी झाली तर केंद्राला आणि राज्याला सुद्धा याचा निवडणुकीसाठी फायदा होईल. त्यामुळे राज्य व केंद्राच्या माध्यमातून हा कर्जमाफी हे उद्दिष्ट खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच ही कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आता राज्यातील किती शेतकरी या कर्जमाफी योजनेसाठी पात्र होतील? तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील या कर्जमाफीत 1 कोटी 80 लाख शेतकऱ्यांना कव्हर केले जाणार आहे. राज्यातील 1 कोटी 80 लाख शेतकऱ्यांचे सरसकट 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार असल्याची माहिती सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता याच्यामध्ये 93% शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार असल्याची सुद्धा माहिती आता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून या योजनेला जवळपास 29,000 कोटी रुपयांची आवश्यकता आहे आणि 29,000 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. याचबरोबर राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 80 हजार शेतकरी, 1 कोटी 80 लाख शेतकरी या कर्जमाफी योजनेसाठी पात्र केले जाऊ शकतात. याचबरोबर मार्च 2019 ते मार्च 2023 पर्यंत या कालखंडातलं ज्या ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत कर्ज थकीत आहे, 2 लाख रुपयापर्यंतचा आहे, त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत, जे शेतकरी कर्ज काढतात, जे शेतकरी कर्ज भरतात, त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान या योजनेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये दिले जाणार असल्याची सुद्धा माहिती सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे झालं आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपात राबवण्यात असले याचे ठळक मुद्दे. परंतु मित्रांनो, याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ला चालू करण्यात आलेली होती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून ही योजना चालू करण्यात आलेली होती. परंतु 2017च्या योजनेमध्ये 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी साठी बहुतांश शेतकरी पात्र झाले, परंतु त्याच्यातले काही शेतकरी असे आहेत की त्यांना अद्यापर्यंत या कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही, पात्र असून सुद्धा लाभ मिळालेला नाही. याचबरोबर काही शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र करण्यात आलेलं होतं आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफीची रक्कम जमा करण्यात आलेली नव्हती, त्याच्यामुळे मित्रांनो त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही. त्यामुळे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017च्या योजनेनुसार आता 2017च्या योजनेनुसार त्या योजनेमध्ये जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आता असं सांगण्यात आलेलं की जे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी अपात्र करण्यात आले होते, जे वंचित ठेवण्यात आलेले होते आणि अशा 6.5 लाख शेतकऱ्यांना या कर्जमाफी योजनेमध्ये समाविष्ट केले जाणार आहे. आणि राज्यातील 2017च्या योजनेनुसार कर्जमाफीसाठी जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत ते 6.5 लाख शेतकरी आहेत आणि या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो 2019ला मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून एक योजना राबवण्यात आलेली होती, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आणि या योजनेच्या माध्यमातून जवळपास अद्यापर्यंत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे राज्यातील ज्या या योजनेच्या माध्यमातून 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी असलेल्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. हे सुद्धा या योजनेच्या माध्यमातून माफ केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो जवळपास हे राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कर्जमाफी मिळालेली नाही, ते पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र करण्यात आलेलं होतं, अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि याच्या अगोदरच्या ज्या काही कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या होत्या त्याच्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा सरसकट कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि ही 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 कर्जमाफी लोकसभा निवडणुका व्हायच्या अगोदरच, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच ही कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेसंदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.